पैसा, प्रतिष्ठा, संपत्ती हे एक दिवस माणसाला नको त्या वळणावर नेऊन ठेवतात आणि प्रसारमाध्यमांमधून ज्या सुपारीची गोष्ट मी आता करणार आहे, सुपारीची रक्कम मी सांगणार आहे, ते ऐकून आपल्या सगळ्यांना धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. एका राजकीय हत्या प्रकरण आपण बघणार आहोत. एका राजकीय नेत्याची हत्या करण्यासाठी पासष्ट लाख रुपयांची सुपारी ही त्याच्या स्वतःच्या मुलाकडून दिली गेलेली होती आणि ही संपूर्ण घटना आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. तर ही पासष्ट लाखाची सुपारी या मुलांनी त्याच्या वडिलांना का मारलेलं होतं आणि याची योजना काय होती हे सगळं आपण जाणून घ्यायचंय. त्याच्यासाठी आपल्याला जायचंय कर्नाटकमध्ये. कर्नाटक या ठिकाणचं गडग गडग बेटागिरी हे ठिकाण आहे आणि या ठिकाणचे एक प्रसिद्ध असं राजकीय व्यक्तिमत्व श्री प्रकाश बकाले, त्याचबरोबर यांची यांच्या घरामधल्या चार जणांच्या हत्या झालेल्या आहेत. हे आपण प्रकरण सविस्तरपणे आता बघणार आहोत. तर प्रकाश बकाले हे या ठिकाणचे राजकीय नेते, त्यांची पत्नी सुनंदा आणि त्यांचा मुलगा कार्तिक आणि दुसरा मुलगा विनायक. आता कार्तिक हा जो मुलगा आहे हा त्यांचा धाकटा मुलगा आहे आणि यांच्या दुसऱ्या पत्नीपासून झालेलं अपत्य आहे आणि विनायक बकाले हा त्यांचा मोठा मुलगा आहे आणि पहिल्या पत्नीपासून झालेलं अपत्य आहे. असा हा परिवार, सुखी परिवार, समाधानी परिवार, राजकीय दबदबा असलेला परिवार आणि यांच्या घरामध्ये घुसून चार जणांच्या हत्या होतात. या प्रकरणामध्ये त्यांचा जो धाकटा मुलगा आहे कार्तिक याचा मृत्यू होतोय. तर याच्यासाठी आपण जाणार आहोत एकोणीस तारखेला, एकोणीस एप्रिल या दिवशी. काय घडलं होतं की एकोणीस एप्रिल या दिवशी हे जे प्रकाश बकाले आहेत यांच्या घरी काहीतरी मंगल कार्य होतं, लग्नविधीसारखं कार्य होतं. त्यांच्या घरामध्ये अनेक व्यक्ती त्या ठिकाणी आलेल्या होत्या आणि यांच्या त्याच दिवशी यांच्या घरामध्ये काही दरोडेखोर शिरले किंवा दरोडेखोर असणारे दिसणारे व्यक्ती शिरले आणि त्यांनी त्या ठिकाणी फायरिंग सुरू केली आणि या फायरिंगमध्ये त्यांचा एक मुलगा कार्तिक, त्याचबरोबर अजून एक पंचावन्न वर्षाची व्यक्ती, पंचेचाळीस वर्षाची व्यक्ती आणि सोळा वर्षाची मुलगी अशा एकूण चार जणांचा मृत्यू झालेला आहे. हे सगळं झाल्यानंतर त्या गडबडीमध्ये म्हणजे फायरिंग झाल्यानंतर आरडाओरडा झालेला आहे, अत्यंत हलकल्लोळ आणि विदारक अशी परिस्थिती झालेली आहे. चार मृतदेह पडलेले आहेत आणि या सगळ्या परिस्थितीमधून हे हल्लेखोर तिथून पसार झालेले आहेत. जाता जाता त्यांच्या ज्या हाताला लागेल तिथे ते घेऊन ते पसार झालेले होते.
आता याच्यानंतर police tapas होतोय, पोलिसांना पाचारण होते, पोलीस येतात, चौकशी सुरू होते आणि या चौकशीअंती पोलिसांना काही गोष्टी आढळून आल्या. पोलिसांना हे दिसलं की यांच्या घरामधील जो ऐवज आहे या सगळ्याच्या सगळा ऐवज तसाच्या तसा आहे, काही चोरी झालेली नाही आहे, काही ठराविक गोष्टी, काही भुरटी चोरी अशा संपर्कात ज्या असेल ते तेवढ्याच गोष्टी तिथून हलवल्या गेल्या होत्या, बाकी सगळा मुद्देमाल जसाच्या तसा होता. याचा अर्थ ही जी हत्या आहे ही हत्या वेगळ्या कारणासाठी झाली असावी आणि पोलिसांचा जो तपास आहे या दिशेने सुरू झालेला आहे. आता पोलिसांना हे दिसलंय की ही एक योजनाबद्ध पद्धतीने हा हल्ला झालेला होता आणि या हल्ल्यामधून काहीतरी कोणाला तरी मारण्याच्या उद्देशाने, ठार करण्याच्या उद्देशाने हा हल्ला केला गेलेला होता. तर प्रकाश बकाले राजकीय व्यक्तिमत्व, त्यांची पत्नी सुनंदा हे त्यांच्या घरामध्ये वेगवेगळ्या खोलीमध्ये असल्यामुळे केवळ आणि केवळ वाचू शकले, त्यांच्या जीवाला काही धोका झाला नाही. परंतु त्यांना त्यांचा मुलगा गमवावा लागला आणि जे त्यांच्या घरामध्ये लग्नकार्य या संदर्भामध्ये काही व्यक्ती आलेल्या होत्या त्यांच्यापैकी अन्य तीन जणांचा या ठिकाणी जागीच मृत्यू झालेला आहे. तर त्याच्यामुळे मग पोलिसांनी अधिक तपास केलेला असता त्यांना हे आढळून आले की यांचा जो मोठा मुलगा आहे विनायक बकाले यांचे आणि प्रकाश बकाले आणि त्यांच्या घरचे यांचे संबंध चांगले नव्हते, यांच्यामध्ये वारंवार वादावादी असायच्या आणि ह्या वादावादी कशामुळे होत्या तर ह्या वादावादी त्यांच्या संपत्तीमुळे होत्या, पैशा अडक्यामुळे होत्या. यांची काही मागणी असावी किंवा जे काही होतं पण ते त्या कुटुंबामध्ये होतं आणि याच दृष्टिकोनातून पोलिसांनी तपास सुरू केला की ही जी हत्या आहे या हत्येचा सूत्रधार विनायक तर नसेल ना. याच्यामुळे पोलिसांनी रुटीन चौकशीच्या निमित्ताने या विनायक बकाले यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि ताब्यात घेऊन चौकशी केली असता मग यांनी आपला गुन्हा कबूल केला आहे की यांनी प्रकाश बकाले यांच्या घरी जाऊन या चार हत्या घडवून आणलेल्या होत्या. परंतु याच्यामध्ये ट्विस्ट असा आहे की मारण्यासाठी हे जे हल्लेखोर आलेले होते हे अन्य कोणाला मारण्यासाठी आलेले होते, म्हणजेच प्रकाश बकाले, त्यांची पत्नी सुनंदा आणि त्यांचा जो मुलगा आहे यांना मारायचं होतं, या कार्तिकला मारायचं होतं. परंतु तिथे झालेल्या गडबडीमुळे या अन्य तीन निष्पाप लोकांचे त्या ठिकाणी जीव गेलेले आहेत. अर्थात हे सुद्धा लोक निष्पापच आहेत, परंतु यांना मारण्याच्या दृष्टीने आलेले हल्लेखोर अन्य तिघांना मारून तिथून पसार झालेले होते. हा गुन्हा हा जो <clears throat> Vinayak आहे यांनी कबूल केलेला आहे आणि त्याचबरोबर हे जे हल्लेखोर होते, हे जे सुपारी किलर होते यांची नावं देखील समोर आलेली आहेत. साधारणपणे वीस ते चाळीस पंचेचाळीस वयोगटातले हे अन्य आठ हल्लेखोर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि <clears throat> या ठिकाणी अजूनही याच्याबद्दलची चौकशी सुरू आहे. चौकशी अंती यांनी सांगितलं की पासष्ट लाख रुपयाची सुपारी यांनी फायनल केलेली होती. एवढी मोठी सुपारी देऊन ही हत्या घडवून आणण्या आणण्याचा यांचा प्रयत्न होता, प्रकाश बकाले यांना मारण्याचा प्रयत्न होता.
त्याचबरोबर यांचा जो कार्तिक मुलगा आहे हा गडग बेटागिरी ही जी नगर परिषद आहे याचा तो उपाध्यक्ष देखील राहिलेला आहे, उपाध्यक्ष होता. अशा प्रकारे हे राजकीय व्यक्तिमत्व, राजकीय कुटुंब संपवण्याचा प्रयत्न केला गेला त्यांच्या स्वतःच्या मोठ्या मुलाकडून पासष्ट लाखाची सुपारी देऊन. आता आपल्याला असं वाटतं की या ज्या हत्या असतात ह्या हत्या फक्त फक्त गरिबीवरून होतात की काय, किंवा गरिबीमुळे, रंजला गांजल्यामुळे, पैशा अडक्यामुळे, पैशाच्या चणचणीतून होतात की काय. तर आता हे असं एक उदाहरण आहे की जास्त पैसे असल्यामुळेच ही हत्या झालेली होती. हे पैसे आपल्या कुटुंबातले पैसे आपल्याकडे कसे येतील या दृष्टिकोनातून विचार केल्यामुळे ही हत्या झालेली होती. आता पासष्ट लाख याचा जर विचार केला तर सर्वसामान्य कुटुंबासाठी एक एक लाख रुपयाची सेव्हिंग ही वर्षाकाठी होत नसते. तर याने पासष्ट लाखाची सुपारी देऊन मोकळा झालेला होता. तर याच्या बदल्यात याला किती मोठी रक्कम मिळणार होती याचा आपण अंदाजच लावू शकतो. तर आता याच्यावरून आपण काय शिकायचंय, आपल्याला काय लक्षात घ्यायचंय, तर ज्या ठिकाणी म्हणजे ज्यांचा अपमृत्यू होतोय, ज्यांचा काही दोष नाही अशांचा मृत्यू होतोय, हे सगळ्यात वाईट आहे. त्याच्यातून सुद्धा आपल्याला हे बघायचंय, आपल्याला हे लक्षात घ्यायचंय की गुन्हेगार कोणत्याही परिस्थितीमध्ये सुटत नाहीत, वाचत नाहीत. तुम्ही कितीही काही करा, पोलीस हे गुन्हेगारापर्यंत पोहोचत असतात. तेवढी सक्षम यंत्रणा, तेवढा तांत्रिक तपास, तेवढं फॉरेन्सिक सायन्स अपडेट झालेलं. आणि नेहमी हे लक्षात घ्यावं की आपल्यापेक्षा गरीब व्यक्ती आजही आहेत ज्यांना दोन वेळेचं अन्न खायला मिळत नाही. पासष्ट आणि सत्तर आणि एक करोडच्या सुपाऱ्या देऊन आपण काय साध्य करणार आहोत? आता याला तर बाबाला या जेल होणार आहे आणि बाकी बाकीचे जे आहेत त्यांचा मृत्यू झाला आहे आणि प्रकाश बकाले आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत यांना आता हे आयुष्यभराचं दुःख सहन करावं लागेल. अशी ही घटना, सत्य घटना तुमच्यापर्यंत मांडली. प्रसार माध्यमांमधून जे आलं होतं ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. याच्या अंतर्गत police tapas अधिक चालू आहे, अजूनही काही नवीन माहिती याच्यामध्ये असू शकते. तर ही घटना आपल्या सगळ्यांना बरंच काही शिकवून जाणारी आहे. कमेंट करा, आपल्याला जे काही वाटेल चांगलं वाईट ते कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन क्राईम स्टोरी बरो मध्ये बरोबर नऊ वाजता. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा.